संत ज्ञानेश्वर माऊली पालखीचा सातारा जिल्ह्यामध्ये पाच दिवसाचा मुक्काम आहे. लोणंद येथील अडीच दिवसाच्या मुक्कामानंतर श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला दुपारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर पालखीसोबतच्या सर्व दिंड्या तरडगाव मुक्कामासाठी निघाल्या. यावेळी दुपारी चारच्या सुमारास चांदोबाचा लिंब या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं ज्ञानेश्वर माऊलींच्या सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण संपन्न झालं. विशेष म्हणजे केंद्र सरकारच्या वतीनं पालखी मार्गासाठी खास रस्ते तयार करण्यात आलेत. चांदोबाचा लिंब येथील पुरातन मंदिर रस्त्याच्या बाजूला होतं. भविष्यातील अडचणी लक्षात घेता प्रशासनानं वारकऱ्यांना विश्वासात घेत चांदोबाचा लिंब रस्त्यापासून बाजूला घेत या मंदिराचा जीर्णोद्धार केला. या मंदिराच्या बाजूलाच दोन लिंबाची झाडं लावण्यात आली आहेत. दुपारी चारच्या सुमारास संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी चांदोबाचा लिंब या ठिकाणी आली. यावेळी सर्वप्रथम नगारा वाजत आला. त्यानंतर कर्नाटक येथील अंकलीकर शितोळे सरकार यांच्या मालकीचे अश्व माऊलींच्या सेवेसाठी तत्पर होतं. या पालखी मिरवणुकीतील पहिलं उभं रिंगण चांदोबाचा लिंब या ठिकाणी होतं. सर्व भारतीय वारकऱ्यांना उत्साह मिळावा या हेतूनं हे पहिलं उभं रिंगण होतं. असं संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचे प्रमुख योगी निरंजननाथ यांनी दिनमानला सांगितलं.
ऐश्वर्यसंपन्न हा ज्ञानोबाराय महाराजांचा आषाढी पायवारी सोहळा एकशे त्र्याण्णव आहे. या सोहळ्यामध्ये ज्ञानोबाराय महाराजांच्या पालखी सोहळ्याने सातारा जिल्ह्यात प्रवेश केलेला आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये ज्ञानोबाराय महाराजांच्या या आषाढी पायवारीतलं हे पहिलं उभं रिंगण आहे. या उभ्या रिंगणाचं ठिकाण जे आहे ते चांदोबाचा लिंब या देवतेच्या जवळ हे रिंगण होतं. एकंदरीत रिंगण सोहळा जो असतो हा वारीतला आनंद द्विगुणित करण्याचा आणि एकंदरीत अश्वांची ज्ञानोबाराय महाराजांच्या रथापाशीची, पालखीपाशीची, पादुकांपाशीची एक प्रकारची प्रदक्षिणा असते आणि त्यामुळे वारकऱ्यांना जो काही कसावा आला असेल किंवा थकवा आला असेल तो पण निघून जातो आणि एकंदरीत अश्वांचं धावणं, अश्वांच्या त्या धावण्यांसोबत सगळ्यांचा तो उत्साह, त्यामुळे साहजिकपणे आज वरुण राजासुद्धा आपण पाहिला असेल तर तेवढाच आनंदित आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातलं ज्ञानोबाराय महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं हे पहिलं रिंगण, तसे एकूण तीन उभे रिंगण आणि चार गोल रिंगण या सोहळ्यामध्ये असतात.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम उत्सवाचं वातावरण आणि वैष्णवांचा मेळावा आनंदामध्ये होता. त्याचवेळी वरुण राजानेही हळूहळू कृपा सुरू केली. चोपदारांनी इशारा करताच अश्व धावू लागले आणि माऊलींच्या अश्वाच्या पायाखालील माती आपल्या मस्तकावर लावून वारकरी धन्य झाले. याची देही याची डोळा हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी सातारा जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक उपस्थित झाले होते. विशेष म्हणजे यावर्षीच्या पालखी सोहळ्यात मराठवाड्यातील वारकरी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होते.
दिनमानसाठी कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, सातारा.